संभाजीनगरची सभा होऊन देणार नाहीत. लोकशाहीने अधिकार दिलाय बाळा. भुजबळ साहेब, सत्तेच्या खुर्चीचा उपयोग गैरउपयोग करू नका.
मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी इथे सतरा दिवस आमरण उपोषण केलेले manoj jarange patil यांचा सध्या महाराष्ट्र दौरा सुरू आहे. सरकारला तीस दिवसांचा अल्टिमेटम देत त्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं. आता manoj jarange patil यांनी महाराष्ट्रात दौरे सुरू केलेत. या दौऱ्यांमधून ते मराठा आरक्षणासाठी जनजागृती करण्याचं काम करतायत. मात्र आता manoj jarange patil यांच्या सभेला बंदी घालण्याची मागणी करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. manoj jarange patil यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. समता परिषदेने ही तक्रार दाखल केली आहे. जरांगे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील यात करण्यात आली आहे. मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात वक्तव्य केल्याचा आरोप करत समता परिषदेकडून ही मागणी करण्यात आली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यामुळे सभेला प्रतिबंध घालण्याची मागणी केली आहे. तसंच मनोज जरांगे यांच्यावर कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा इशारा देण्यात आला. याबाबत छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तांना दिलेलं तक्रारीचं पत्र आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे यांच्या सभा बंद होणार का हे पाहणं महत्त्वाचं.
आता मी दोन तीन दिवसापासून त्यांच्या विरोधात बोलायचं बंद केलं होतं. आज परत काहीतरी बातमी आली, त्याला धाबक मग अशी खोडी काढीत, मग मला नाही निघत दम. ते म्हणे वा मा मराठा आरक्षणाला विरोध नाही, मला एकट्याला टार्गेट करतात. म्हणलं मराठा आरक्षणाला विरोध नाही म्हणलेत ना छगन भुजबळ साहेब, त्यांचं सांगतोय. म्हणलं नाही म्हणतात ना, जाऊन द्या, आजपासून विषय सोडून द्या. दोन तीन दिवस झालं काही म्हणलंच नाही. खुर्चीचा आणि सत्तेचा गैरउपयोग करायला लागले काय तुम्ही आम्हाला गप्प बसून? कार्यकर्ते पुढं करा घालायचं ठरवलं काय उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी? काहीतरी आत्ता मीडियाचे बांधव विचारत होते, संभाजीनगरची सभा होऊन देणार नाहीत. लोकशाहीने अधिकार दिलाय बाळा. भुजबळ साहेब, सत्तेच्या खुर्चीचा उपयोग गैरउपयोग करू नका. शांततेत चाललेले आंदोलन मोडायचं काम करू नका. कायदा सुव्यवस्था तुम्ही स्वतः बिघडू नका. संविधानाच्या खुर्चीवर बसलेले आहेत तुम्ही. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं की काय मराठ्यांचे कार्यक्रम होऊ देऊ नको शांततेत. मी कालपासून गप बसलोय, परत मला डवचू नका, कारण तुम्ही शब्द काढला परवा म्हणून मी काय बोललो नाही. चला, मला टीका मी कधी करतो, माझा तो खानदानी धंदा नाही आहे टीका करणं. मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात कोणी बोललं की आपण त्याला सोडितच नाही. हा, मग तो कोणी असो.